नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते कामधंदा, करीत होते कामधंदा, हात माझा होता शेणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. हात माझा होता शेणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. मी करीत होते भाजी पोळ्या, मी करीत होते भाजी पोळ्या, हात माझा होता पिठाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताक लोणी, करीत होते मी ताक लोणी, हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा होता हरिचरणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. हात माझा हरिचरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला.
घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्ण.